पी जी प्रतिष्ठानच्या वतीनं सिद्धार्थ चौक इथं स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण सैनिक शिवाजी बनसोडे आणि बोराडे यांच्या हस्ते करण्यात आलं.
पी जी प्रतिष्ठानच्या वतीनं सिद्धार्थ चौक इथं भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण माजी सैनिक शिवाजी बनसोडे आणि बोराडे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष तथा माजी उपमहापौर प्रमोद गायकवाड यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाला नितीन गायकवाड, हेमंत पोद्दार, सिद्धराम सोनकांबळे, सुरेश वाघमारे, लकी गायकवाड, अमित वाघमारे, धनराज सोनकांबळे, बाबा गायकवाड, निखिल मस्के, राहुल चौधरी, शिवलिंग गायकवाड, विशाल लालसरे, संजय गायकवाड, रोहित मस्के, शंकर बाडीवाले, चंदू मिस्त्री, सुशील शिरसे, शिंदप्पा तेन्हाळीकर, बुद्धभूषण गायकवाड, संजय जगधने, चित्तरंजन गायकवाड, किरण अंकुश, अनिल बनसोडे, सिद्धार्थनगर आणि महात्मा फुलेनगरमधील लोक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाचं आयोजन पी जी प्रतिष्ठान, सिद्धार्थ तरुण मंडळ आणि संजय रिक्षा स्टॉपच्या वतीनं करण्यात आलं होतं.